न्यूज घडामोडी श्वास चालू घडामोडींचा अहिल्यानगरीत पहिले सुसज्ज नेत्रपटल आणि जबड्याच्या क्लिनिकचे लोकार्पण सोहळा संपन्न डॉक्टर क्षितीज आणि अर्चना सिंह तांबोळी यांचे अहिल्यानगरच्या रुग्णसेवेत महत्वपूर्ण पाऊल आमदार संग्राम जगताप नेत्रतज्ञ डॉक्टर क्षितिश तांबोळी यांनी डोळ्याच्या आतील पडद्यांची रेटिना या नाजूक शस्त्रक्रियेसाठी अहिल्यानगर येथे हॉस्पिटलचे लोकार्पण केले आहे पूर्वी डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी संभाजीनगर पुणे मुंबई या ठिकाणी उपचारासाठी अहिल्यानगरच्या नागरिकांना जावे लागत होते परंतु आता डॉक्टर क्षितिज तांबोळी यांनी आधुनिक उपचार पद्धती व मशीनद्वारे उपचार पद्धती अहिल्यानगर येथे उपलब्ध केल्याने नागरिकांना या रुग्णसेवेचा लाभ मिळणार आहे तसेच अर्चना सिंह तांबोळी जबड्याच्या उपचारासाठी आधुनिक पद्धतीचे क्लिनिक सुरू केल्याने नगरकरांना या सुविधेचा लाभ मिळणार आहे डॉक्टर क्षितिज आणि अर्चना सिंह तांबोळी यांचे अहिल्यानगरच्या रुग्णसेवेत महत्वपूर्ण पाऊल टाकले आहे असे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले गल्ली येथे तांबोळी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये केस्ट आय व ओरी फेशियल क्लिनिक याचे उद्घाटन शहराचे लाडके आमदार संग्राम जगताप बँगलोरचे डॉक्टर हेमंत मूर्ती आणि संभाजीनगरचे डॉक्टर मनोज सासवडे यां

नव्याने सुरुवात झाली आहे क्षितिजी तांबोळी हे अगदी डोळ्याच्या म्हणजे अगदी पडद्याच्या आत ज्याला आपण रेटिना म्हणतो रेटिनाच्या आतमधल्या कामाच्या बाबतीमध्ये स्पेशलिस्ट म्हणून आज आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या एक नामवंत डॉक्टर म्हणून त्यांनी डिग्री मिळवली आहे आणि त्याच्यातन सर्व सुविधा त्यांनी आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये आज निर्माण केल्या आहेत म्हणजे नगरच्या आपल्या अनेक मान्यवरांना पूर्वी संभाजीनगरसारखं शहर असेल किंवा पुण्यासारख्या शहरापर्यंत हे डोळ्याच्या रिटर्नाच्या आतमधलं काम करणारे जे स्पेशलिस्ट होते त्यांच्याकडे जावं लागायचं आणि मग आज कुठंतरी ह्या टेक्नॉलॉजी ह्या या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत निश्चितच ही अलीनगर जिल्ह्यामध्ये एक नवीन उपचाराची सुरुवात त्यांनी आज या ठिकाणी उपलब्ध केली आहे त्यामुळे दोघंही म्हणजे मिस्टर तांबोळी आणि मिसेस तांबोळी दोघांनी याच्यामधल्या चांगल्या डिग्र्या अवगत केलेल्या आहेत त्यामुळे त्यांच्या माध्यमातून नगर जिल्ह्यातल्या जनतेला एक चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळणार की जिथं आपल्याला बाहेर जायचं म्हटलं तर आधीचा खर्च आपल्याला मोजावा लागतो आणि डॉक्टरशी आपण फार संवाद देखील साधू शकत नाही नंतर काही ऑपरेट झाल्यानंतर किंवा मोठा काही उपचार असेल तर इथं आपल्याकडं ओळखीचे डॉक्टर असतात एकमेकांचा परिचित असतात त्यामुळे लोकांना एक चांगल्या प्रकारे त्यातून सुविधा मिळण्याकरता एक चांगली मदत होणार आहे आणि पुन्हा आपल्याला याच्यामध्ये फार बाहेर जायची आवश्यकता पडणार नाही अशा प्रकारचे नियोजन डॉक्टर सिद्धजित तांबोड यांनी केलेलं आहे त्यांना मनापासून या सर्व रुग्णसेवेकरता त्यांनी जर काही पाऊल उचललं आपलं एवढं मोठं एक शिक्षण या अलिनगर जिल्ह्यातल्या आणि आपल्या अलिनगर शहरातल्या लोकांकरता उपयोगी त्यांचं पडतंय कुठेही बाहेर प्रॅक्टिस न करता याच ठिकाणी त्यांनी जो येण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल देखील मी त्यांचं मनापासून स्वागत देखील करतो त्यांचं अभिनंदन करतो त्यांना या सेवेकरता करता मनापासून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो नमस्कार मी डॉक्टर दिलीप फाळके प्रेसिडेंट अहमदनगर डिस्ट्रिक्ट ऑफ टॅक्मिक अकॅडमी आज आपण डॉक्टर क्षितिश तांबोळी यांच्या डोळ्यांचे हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी आलेलो आहोत तर या निमित्ताने मी डॉक्टर सितीश तांबोळी डॉक्टर अर्चना तांबोळी यांना खूप शुभेच्छा देतो आणि रेटिना सर्जन ची खूप गरज होती आपल्या जिल्ह्यासाठी आणि ती त्यांनी भरून काढली याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे आणि त्यांच्या या क्लिनिकमध्ये त्यांनी सर्व प्रकारची सुविधा जी पडद्याच्या डॉक्टर पेशंटसाठी लागते ती उपलब्ध करून दिलेली आहे आणि या निमित्ताने मी परत त्यांचे खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद थँक्यू नमस्कार मी डॉक्टर सुंदर गोरे सुंदर नेत्रालय चौपाटी करण्याची प्रॅक्टिस करतो क्षितिश दांभोळी आज डोळ्यांच्या रेटिना सर्जरीचं उद्घा उद्घाटन हॉस्पिटलचं उद्घाटन होत आहे आणि अर्चना यांचे कॅन्सर ओवरल कॅन्सर सहज म्हणून जे, जे पदार्पण होत आहे ते खूप अतिशय चांगलं प्रॅक्टिस करणारे जे मला खात्री आहे त्यांच्या पुढील वाटचालीस आणि त्यांच्या पुढच्या त्यांच्या हातून रुग्णांची सेवा हो आणि त्यांना परमेश्वरच्या एवढी प्रार्थना करतो इथे एवढं आलेलं ते एवढंच आले पाहिलं की दृष्ट लागण्याजोगे सारे गाल गोट कुठे कुठेही नसे धन्यवाद थँक्यू सो मच प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर